हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या पोटासाठी, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, खूप सारे एक्सरसाइज करतो आणि डाएट करतो, तरी पण जे काही काही महिलांचं डिलिव्हरी नंतर खूप जास्त पोट जे सुटलेलं असतं ना, खाली लटकत असतं, ते कमी होत नाही. आपण एक्सरसाइज करताना काय करतो की आपण आपल्या पोटाला टाईट ठेवत नाही, पूर्ण असं लूज सोडून आपण एक्सरसाइज करत असतो. तर त्यासाठी ना खास मी आज तुम्हाला फक्त तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना, जो जमा झालेली चरबी आहे ती कशी कमी करायची ह्यासाठी ना खूप सिंपल एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला तुम्हाला थोड्या कठीण वाटतील, पण जर तुम्हाला पोट कमी करायचं आहे ना तर त्या एक्सरसाइज करणे गरजेचं आहे. फक्त तुम्हाला सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवलं तरीही चालेल. तर मग चला फ्रेंड, जास्त वेळ आपण वाया घालूया नको, आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही माझ्यासोबत आत्ता व्हिडिओ बघता बघता जर एक्सरसाइज करताय तर सुरुवातीला एक्सरसाइज बघून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि एक्सरसाइजचा पूर्ण तुम्हाला हा सेट मारायचा आहे. सुरुवातीला माझ्यासोबत एक सेट मारून घ्या, त्यानंतर थोडं रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा सेट, असे तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे तीन सेट मारायचे आहेत. बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगते की जर तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू व्यवस्थित रेग्युलर केल्या, त्याचे तीन तीन सेट मारले ना, तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे यासोबत. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना, तुमचं जे काही पोट पुढे तुम्हाला दिसतंय ना ते नक्की कमी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल फ्रेंड्स तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मग चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला एक्सरसाइज करण्या अगोदर मी दर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, एक्सरसाइज करण्या अगोदर पाच मिनिटं तरी वॉर्मअप करून घ्या. मी माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मग चला फ्रेंड्स, आपण सुरुवातीला एक्सरसाइज स्टार्ट करूया. तर आपल्याला खूप सिंपल आहे, आपल्याला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं डिस्टन्स ठेवायचं आहे, गॅप ठेवा आणि दोन्ही हात इथे सरळ वरती ठेवा. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडे माझे हात वरती सरळ दिसत नसतील पण स्ट्रेट ठेवायचे आहेत. आणि तुमचा जो काही पोटाचा भाग आहे ना तो तुम्हाला आतमध्ये स्ट्रेच करायचा आहे, खेचायचा आहे आणि तसाच ठेवायचा आहे. अजिबात तुम्हाला पोट लूज सोडायचं नाहीये, पूर्ण टाईट ठेवा. पोटाचा जो काही प्रेशर आहे ना तो तुम्हाला पोटावरती जाणवला पाहिजे. हात सरळ आणि वरती पाय उचलायचे. वन, पोट तसंच टाईट ठेवायचंय. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three two one. पोट तुम्हाला आता ज्यावेळेला तुम्ही हात खाली घेणार त्यावेळेला तुम्हाला पोट तुमचं रिलॅक्स सोडून द्यायचं आहे. तोपर्यंत तुमचा पोटाचा भाग हा पूर्ण आतमध्ये स्ट्रेच असला पाहिजे, याच्यावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तीन सेट मारा, सुरुवातीला दहा दहा काउंट करून तीन सेट मारले तरीही चालते. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया फ्रेंड्स. यामुळे तुम्ही तुमच्या थाईजवरचा, मांड्यांवरचा सुद्धा फॅट कमी करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, तसंच सेम पायांमध्ये अंतर, दोन्ही हात सरळ तसेच वरती ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला काय करायचंय, उजवा पाय वरती उचलला, आपल्याला फक्त आपल्या पायांच्या बोटांवरती आपल्याला पाय ठेवायचा आहे. पुन्हा वरती उचलायचा आहे आणि आपल्याला डाव्या साईडला फक्त बोटं खाली टच करायचे आहेत, फिंगर्स, पूर्ण पाय खाली टेकवायचा नाहीये. पुन्हा वरती उचलला, पुन्हा साईडला, पुन्हा आपल्याला डाव्या साईडला, असं कंटिन्यू करायचं आहे. आणि पोटाचा जो काही भाग आहे तो आतमध्ये स्ट्रेच असणार आहे, पुढे तुम्हाला सोडायचा नाहीये, पूर्ण आतमध्ये स्ट्रेच. क्यू वरती उचलायचं आहे, थ्री फोर फाय, सुरुवातीला हळू केलं तरीही चालेल, पोटाच्या पोटावरती लक्ष ठेवायचं आहे. Six seven eight nine ten and relax. आणि त्यानंतर पोट आपल्याला लूज सोडून द्यायचं आहे, बॉडी पूर्ण लूज सोडायची आहे, पण तोपर्यंत तुमचा पोट पूर्ण स्ट्रेच आतमध्ये खेचलेलाच असणार आहे. पूर्ण टाईट करून ठेवा फ्रेंड्स. बघा आठ दिवस करा आणि मला त्याचा रिझल्ट सांगा, तुम्हाला नक्की फरक दिसणार आहे. पुन्हा दोन्ही हात वरती, आता आपण डाव्या साईडला करणार आहोत. पायवरती उचलला, साईडला फिंगर्सवरती ठेवायचं आहे, पुन्हा उजव्या साईडला वरती, पुन्हा उजव्या साईडला, असं कंटिन्यू करायचं आहे. थ्री फोर फाय, जेवढा पाय तुम्हाला कुठे शक्य आहे, तुमचं जेवढा लांब जातोय ना तेवढा तुम्हाला घेऊन जायचं आहे. Eight sorry seven eight nine ten and relax. आणि त्यानंतर आपण बॉडी लूज सोडणार आहोत. असे दोन किंवा तीन सेट मारा आणि बघा फ्रेंड्स, नक्की तुम्हाला तुमच्या तुम्ही ही एक्सरसाइज केल्यानंतर ना तुम्हाला पूर्ण बॉडी हलकी हलकी वाटणार आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता फ्रेंड्स आपण खाली मॅटवरती झोपून काही एक्सरसाइज पाहणार आहोत. नीट लक्ष देऊन बघा फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप करू नका, खूप सिंपल आहे. आपल्याला खाली झोपायचं आहे, त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय आहेत ना सुरुवातीला फोल्ड करून ठेवा, व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायचं आहे, थोडासा गॅप ठेवा, सरळ झोपायचं आहे. आणि फ्रेंड्स पूर्ण टार्गेट आपल्या पोटावरती, आपल्या पूर्ण लक्ष आहे ना तो पूर्ण लक्ष आपल्या पोटावरतीच तुम्हाला ठेवायचं आहे. पूर्ण पोट एकदम टाईट असणार आहे, आतमध्येच खेचून ठेवायचं आहे, एकदम टाईट ठेवा. आणि आपल्याला दोन्ही हात खाली आणि आपल्याला काय करायचंय, उजवा पाय इथे खाली घेऊन जायचंय. जेवढा तुम्ही खाली घेऊन जाल तेवढा तुम्हाला पोट एकदम टाईट, एकदम सिंपल आहे, पूर्ण प्रेशर तुमचा पोटावरती आला पाहिजे. पुन्हा आपल्याला पाय जिथे होता तिथेच ठेवायचंय. वन टू, एकदम पोट टाईट ठेवायचं आहे, पूर्ण लक्ष पोटावरती असणार आहे. Three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे. ते मी तुला फक्त तुम्हाला टेन काउंट दाखवलेला आहे, तुम्हाला वीस वेळा काउंट करायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा एक्सरसाइज होणार आहे त्यावेळेला तुमचं पोट तुम्हाला रिलॅक्स करायचं आहे. तोपर्यंत पोट एकदम टाईट असणार आहे, पोट अजिबात तुम्हाला लूज सोडायचं नाही आहे. बघा फ्रेंड्स, केवढंही तुमचं पोट सुटलेलं असू देत, प्रेग्नेन्सी नंतर किंवा बसून बसून काम करून खूप बसून तुमचं पोट पुढे आलेलं आहे, नक्की कमी होणार आहे. फक्त तुम्हाला दररोज करायचे आहे त्या एक्सरसाइज, एकदम सिंपल आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज, दोन्ही पाय आपल्याला तसेच फोल्ड करून ठेवायचे आहेत आणि वरती उचलायचे आहेत. सरळ आपले पाय सरळ असणार आहेत आणि हात सरळ खाली, आणि आपला पाय जिथपर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो जो पुढे, आणि फक्त पायांच्या बोटांनी टच करायचंय मॅटला, पुन्हा वरती. पोटाचा भाग फ्रेंड्स पूर्ण आतमध्ये टाईटच असणार आहे, लूज सोडायचंच नाहीये. त्यानंतर आपण इथे डावा पाय वरती, सेम असंच कंटिन्यू करायचं आहे. वन टू थ्री, पूर्ण लक्ष पोट टाईट करून ठेवलंय त्याच्याकडेच ठेवायचं आहे. Four five six seven eight nine ten and relax. आता तुम्हाला पोटाचा जो काही तुम्ही टाईट करून ठेवलं तर ते लूज सोडायचं आहे. तर आपण इथे शेवटची एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय फोल्ड ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात सरळ, जेवढे पाय तुम्ही वरती जवळ घेऊन येऊ शकता तेवढे तुम्हाला जवळ घेऊन यायचे आहेत आणि दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा डिस्टन्स ठेवायचा आहे. दोन्ही हात सरळ आणि हळूहळू आपल्या हिप्सला, आपल्या कमरेला वरती उचलायचंय, सरळ राहायचंय. ज्या वेळेला वरती येणार त्यावेळेला पोट पूर्ण आतमध्येच असणार, वरती सोडायचं नाहीये, पूर्ण आतमध्ये स्ट्रेच करा. सरळ आपल्याला समोर बॉडी ठेवायची, होल्ड राहायचंय. One two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and slowly relax. आता तुम्हाला इथे पोट तुमचं रिलॅक्स करायचंय. जे काही तुम्ही टाईट करून ठेवलं होतं ते तुम्हाला रिलॅक्स करून सोडायचं आहे आणि ज्या वेळेला वरती जाणार त्यावेळेला फक्त टाईट ठेवायचं. असं तुम्हाला दहा वेळा होल्ड राहायचंय आणि कंटिन्यू करायचंय. फ्रेंड्स बघा, मी खूप सिंपल आणि साध्या एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत. कुठेही तुम्हाला उड्या वगैरे काहीही मारायचं नाहीये, पण तुम्ही जर तुम्ही ह्या एक्सरसाइज करून तर बघा, तुम्हाला ह्या एक्सरसाइजचा नक्की रिझल्ट दिसणार आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.